नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
अविनाश भाऊ मालुसरे वाकीचे, त्यांचे जे आजोबा होते हरी पैलवान, यांच्या स्मरणार्थ ते मोठी कुस्ती लावणार आहे. TV चॅनलचे, श्रीराम चॅनलचे आलेले आहेत. थोडा उशीर होतोय पण कुस्त्या नक्की होतील. किती पाऊस आला तरी कुस्त्या होतील ही नोंद आहे. एवढं मोठं ग्राउंड आहे, बाकीच्यांनी वरती जायचं नाही का? वल्ल व्हायपेक्षा चांगलं आहे. सकाळी आम्ही पण वल्लो झालो ना पाऊस झाल्यामुळे. समोर स्टेजवर गर्दी करायची, प्रमुख पाहुणे बसलेत, सर्व साहेब लोक बसलेत, तुम्ही खाली बसा, तुमच्या मागच आहेत हे लक्षात घ्या. तिकडे आमचे स्टाफवाले साहेब बी मदत करत आहेत, कोणी उभं राहायचं नाही. बिनवाईकारचे काय काही उभं राहतात, बसून घ्या. प्रकाश भाऊ सिरसाटे आलेले आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो साहेबांचं, धन्यवाद. आमचे गोपालनगर मुरलीधर मंदिर संस्थेचे पदाधिकारी आलेले आहेत, त्यांचं मी मनोगत त्यांचे व्यक्त करतो. चांगले आले ते, धन्यवाद. हा लावून देऊ, लावून देऊ, थांबा थांबा, अहो थांबा, लावून देईल ते. कुठलं काम बाहेर सर. हा, असं का? सुरेश पवार यांनी गेट जवळ जायचं, काहीतरी झालेलं आहे, सूचना लक्षात घ्या, गेट जवळ जा. लोणसरीवाले त्यांचं कोणीतरी मयत झालेले, त्यांनी त्या गेट जवळ जायचंय. सुरेश पवार या व्यक्तीने गेट जवळ जायचंय, त्यांची वाट पाहत आहे, त्यांचं तर कोणीतरी एक काही झालेलं असल्यामुळे फोन केलेले, चला जायचं. कडं अतिशय शांत आहे, तुमचं सहकार्य मोठं आहे, तुम्ही चांगले माणसं आहेत, ते मला आनंद वाटतो. हो, बसून बसून घ्या. कपडे ते ओलं होणारच आहे हो, चड्डी पॅन्ट ते काल थोडी चिखलाची भरली ना, भरणारच आहे ना, बसून घ्या. कुस्ती समिती पदाधिकारी येऊन राहिले, आपण अडीचचा टाइम दिलेलाच आहे.
कौन सा दुसरा आहे ना?
जवळजवळ 2:30 वाजलेच असतील. हॅलो, एक 4 मिनिटं बाकी आहे फक्त बस. बालूबाबा पाटील कुस्ती समितीचे आलेले आहेत पदाधिकारी, त्यांचं अभिनंदन करतो.
लागेल होते तसे.
वरचे सुरक्षित आणि चांगले बसले आणि पुढच्या वर्षी आपल्याला स्टेडियम अत्यंत चांगलं बांधणार आहोत आपण. स्टेडियम पुढे जे आहे ना, आता आमदार ताईंनी सुद्धा सांगितले, त्यांच्या निधीमधून, आमदार खासदार या निधीमधून काहीतरी एकनाथ शिंदेना भेटून करतील ते, कारण 20 ते 25 फूट मागं जाणार आहे स्टेडियम, कारण कमी पडतं ना, जागा थोडी कमी पडते इथं. हे बघा, सूचना आहे का, देण भरपूर आहे. आपसामध्ये कुस्त्या करू नका. मी सकाळी तुम्हाला तेच बोललो, तुमच्या आई वडिलांचं जर नाव कमायचं आहे तर आपसामध्ये कुस्त्या आणि नुरा कुस्त्या करायच्या नाही. मला नुरा लाज वाटते बोलायला तुम्हाला. खरा पैलवान कसा असायचा की ये रे बाबा चल, मी पडो नाही तू पडो, त्याला म्हणतात कुस्ती कर. आता काही गोष्टी कशा झाल्यात, बोलू नये, मी बी पहलवानगी केली आहे, नुसता धंदा झालेला आहे, धंदा बोलू नये. काही लोकांचे धंदे आहेत, खरे पैलवान आहेत अजून. हे चांगलं नाहीये, हे पब्लिकला माहिती नाही, पण आमच्या नजरेत आम्ही येतो, आम्ही बघतोय, असं करू नका. बरंच मी बोलल्यापासून फरक पडून गेला, नुरा कुस्त्या बंद होऊन गेल्या, माहितीये का तुम्हाला? एकच गाडीमध्ये येतात, एकच ठिकाणी राहतात, तू या कड्यात पडून जा नाही तर मी त्या कड्यात पडून जा पडतो, असं टाका त्याला, असं बरोबर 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 बरोबर. या अशा कानपडा मा खाशात बरं का, ध्यान माठेव ज्यांनी वळवळ करत त्यांनी. हा जो चुकच ना तो मी का चुके ना, मला बी कानपडा मा बसेल, तो वाद नाहीये, पण लक्षात घ्या, हातमा कायदा लेवाना नाही झालेले कुस्ती. आणि जागेवर तुम्ही जागेवर त्याला बोलवा, मध्ये नाही जायचं कोणी, खाली बस,
कुस्ती नाही व्हायला रे.
खाली बसा.
कुस्ती नाही व्हायला.
हे बघा, तुम्ही चुकता हे लक्षात घ्या. आपण चुकलो म्हणून आपल्याला मग थोडं प्रेमात एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चौथी वेळा तर त्याला खायचाच आहे दंडा. आई कुस्ती ते काय घरी चालते ते अजून काम काम उद्या त्याले.
सोड
हॅलो, पंच असतील त्यांनी मध्ये थांबायचे.
सोड सोड.
पंच
पंच कोण आहे?
थांबा, येत आहेत पंच, अजून काही करू नका, तुम्ही मध्ये जा लागले असते. मी बोललो की तुम्ही थांबिता, तुम्ही बोललो की मी थांबून जाईल, असं नियोजन ठेवा कुस्ती. आणि माईक कोणा जाऊ द्यायचा नाही माझ्याशिवाय.
नाही.
कुस्ती तो बघ. ए वय जायलं. थांब रे. कुस्ती वय जायला ना.
जिद्द आणि चिकाटी.
नितीन दादा, कुस्तीचा निर्णय काय?
बोला. त्याला अजून चालत्या ना, संध्याकाळपर्यंत चालत्या ना थोडी, उद्या थोडी कॉमेंट उद्या पंचायत असं चालते भाऊ, चालते.
शांत. ए ए गुलाब.
नाही, उद्या उद्या पाणी नदीला सोडेलचे, भरपूर पाणी येलचे.
नितीन दादा.
वय जायला. ए ठोक ठोक. वय जायला रे.
कुस्ती झाली.
वय
चारी कोणाचीच झाली मला दिसली, बस सोडून द्या.
दे.
दोघं बूज लागलं त्याचं ठेवा. आमच्या श्रीराम उपचारीवाल्यांनी बी सांग कुस्ती झालेली आहे.
चला, पुढची कुस्ती.